पत्रकार लक्ष्मण कांबळे यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा. उस्माननगर विभाग ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष तथा श्रमिक एकजूटचे पत्रकार लक्ष्मण रोहिदास कांबळे यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सभागृहात दुपारी भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्या तथा माजी जिल्हा परिषद सदस्या प्रणिताताई चिखलीकर देवरे, भारतीय जनता पार्टी महिला युवा नेत्या आनंदराव पाटील शिंदे, माजी सभापती पंचायत समिती लोहा सुरेश मामा बास्टे, भारतीय जनता पार्टी तालुका उपाध्यक्ष रुद्र संजय वारकड, भारतीय जनता पार्टी तालुका सरचिटणीस तथा चेअरमन पप्पू उर्फ माणिक काळम, सरपंच प्रतिनिधी आर आर पाटील, मारुती पाटील घोरबांड, सी पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन उस्माननगर, सुनील सूर्यवंशी सहाय्यक उपनिरीक्षक, सोपान उबाळे कृषी सहाय्यक अधिकारी, विश्वांबर मोरे पोलीस पाटील, आमिनशा फकीर माजी सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते, राहुल सोनसळे मुख्याध्यापक, बालाजी घोरबांड, नरेश शिंदे, संजय देशमुख, शुभम डांगे, शिवकांत डांगे, सुनील भुरे, बाजीराव पाटील कळकेकर, संभाजी कांबळे, गणेश लोखंडे, विठ्ठल ताटे पाटील, प्रदीप देशमुख, लक्ष्मण भिसे, रामदास सोनटके, सलीम टेलर शेख यांच्यासह उद्योजक, शैक्षणिक, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी उस्माननगर विभाग ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने नवनिर्वाचित शिराढोण पत्रकार संघाचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यक्ष गणेश लोखंडे यांनी केले.
ही आठवण म्हणून आज मी त्यांना माझ्या मनातून खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. कारण कसं असते, कोणत्या याला ज्यावेळेस दुःख येते ना त्यावेळेस कळते माणसाला कोण आपला आणि कोण जवळचं. आणि इथं सगळ्याच आपलं हेच म्हणून नाही, ग्रामपंचायत असो सगळेच असो, या एकीची भावना असल्यामुळे. आता मी बऱ्याच ठिकाणी नांदेडला केलेली आहे ड्युटी, अर्धापूरमध्ये केलेली आहे. तर एक आपुलकीची भावना आहे आणि दुसऱ्यासारखा त्रास देणं किंवा हे नाही आपल्या इथं नाहीच. काय बोलायचं असलं समजा एकीच्या भावनेनं बोलतात. तसं आज सगळ्याचे मी आभार मानतो आणि
कांबळे साहेबाला शुभेच्छा.
कांबळे साहेबाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
संघ
लक्ष्मणराव कांबळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम त्याला शुभेच्छा देतो माझ्या वतीनं. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले शिराढोण इथून आलेले पत्रकार बांधव, आता कांबळे साहेबाच्या संदर्भात सांगायचं म्हणजे त्याची एक लेखणी परखड आहे आणि जे काही समस्या आहेत ते ठामपणे आपल्या लेखणीतून मांडतात. त्याच्यातून ग्रामपंचायती असतील का अजून कोणते असतील ते अशीच त्याची लेखणी समोर चालत जावं हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रथम माझे गावकरी लक्ष्मणरावजी कांबळे तसेच पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष लक्ष्मण कांबळे यांना प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर माझा जिवलग मित्र मारुती डांगे ह्यांचे चिरंजीव ह्यांची शिराढोण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. भोरे साहेबांचे बी अभिनंदन. या वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण जमलो.
आता वाटचाल कर.
कांबळे साहेबांचा वाढदिवस अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं साजरा केला. सगळेजण उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे पण आभार.
प्रथम नमस्कार. आज उस्माननगर विभाग ग्रामीण मराठी पत्रकार संघातर्फे माझा यथोचित वाढदिवस माझा साजरा केलेला आहे. या प्रथम मी सर्वांचा ऋणी राहील. आज मी एका वसतिगृहाचा एक कर्मचारी आहे. आज चार पाच पाच सहा वर्षापासून मी पत्रकारितेमध्ये आलो आणि मला सर्व माझ्या पत्रकारांचं मार्गदर्शन आहे, विशेषतः माणिक भिशे. जर मी कुठं जर चुकत असेल त्यांना मी माझा गुरु मानतो, मी प्रथम गुरु.
प्रथम गुरु ते. हम्म.
तरी माझा तुम्ही सर्वांनी मिळून वाढदिवस केला. जरी माझं इथं गाव नसलं तर माझं जन्मभूमी माझं पोखरबोशी आहे, तर माझं कर्मभूमी हे माझं उस्माननगर आहे. उस्माननगरच्या सर्व नागरिकांचं, माझ्या भाऊजीचं, अमिषाचं, या सर्वांचं मला पाठबळ आहे. त्यांच्याच पाठबळामुळे मी इथपर्यंत आलेलो आहे. तरी सर्वांना माझा वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद मानतो. जय.